सोयाबीनची शासकीय खरेदी बंद झाल्यानंतर हमीभावाचा वाद करणारे सरकार झोपले काय, असा प्रश्न आता संतप्त शेतकरी विचारत आहे. हमीभावापेक्षा कमी दरात बाजार समितीत सोयाबीन खरेदी होत आहे. हा शेतकऱ्यांवर अन्याय असून याकडे लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष आहे. सोयाबीनची शासन खरेदी बंद करण्यात आल्यानंतर सोयाबीनच्या दरात पुन्हा घसरण झालेली आहे. गत एक महिन्यात सोयाबीनच्या दरात प्रति क्विंटल 1000 रुपयांची घसरण झाली आहे. सोयाबीनला हमीभाव 4892 रुपये असताना बाजार समित्यांमध्ये त्यापेक्षा कमी दरात सोयाबीन खरेदी होत आहे. इतकेच नाही तर सोयाबीन सोबतच हरभऱ्याच्या दरातही घसरण झाली आहे. हरभऱ्याचे गेल्या वर्षीच्या तुलनेत 1000ने कमी दर आहेत. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यंदा हरभऱ्याला 5500 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे, तर मागील वर्षी 6500 रुपये प्रति क्विंटल मिळाला होता. नाफेडकडे सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसले गेली. नाफेडने नोंदणी केली आणि खरेदी केंद्र बंद केले. ही शेतकऱ्यांची फसवणूक होत असताना लोकप्रतिनिधी मात्र गप्प राहिले. नाफेडने देखील खरेदीत हात आखडता घेतल्याने नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना प्रतीक्षेत राहावे लागले. शेतकऱ्यांवर अन्याय होत असताना सरकारने मदतीचा हात पुढे केला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची अडचण वाढली आहे. सरकार भावांतरचा फायदा शेतकऱ्यांना देईल काय, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे.
Captain Subhash Nirmale career academy, प्रवेश म्हणजेच यशाची गॅरंटी. गरीब होतकरू मुलांचे स्वप्न साकार करणारी महाराष्ट्रातील नंबर 1 अकॅडमी. मुख्य मार्गदर्शक कॅप्टन सुभाष निर्मळे यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रशिक्षण. 12 वर्षात हजारो विद्यार्थी यशस्वी झालेत. आमच्याकडे या आणि ग्राउंड पासची पूर्ण गॅरंटी. अकॅडमीचा 400 मीटर रनिंग ट्रॅक व प्रॅक्टिस. 30 वर्षाचा सैन्यातील खेळाडू व प्रशिक्षित अनुभव असलेले, 14 राष्ट्रीय पदक प्राप्त, एशियन पदक विजेते, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू घडविण्याचा अनुभव असलेले नामांकित कॅप्टन सुभाष निर्मळे यांचे मार्गदर्शनात घडतो विद्यार्थी. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. सरकार मान्य कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमी, कानशिवनी, तालुका अकोला. ग्राउंडची तयारी व जेवण तसेच राहण्याची उत्तम व्यवस्था. मोबाईल नंबर 9623983666, 9623987666, 7276963136.
माझं नाव रोहिणी खंदारे. मी हिंगोली जिल्ह्यातून आलेली आहे. मी सर्व ठिकाणी फिरलेली आहे, अकॅडमी बघून आलेली आहे, पण तिथे 100% रिझल्ट देईल असं ते बोलत होते सर. पण आपले इथं आले, सर म्हणत आहे 100% तुमच्याकडून मेहनत करूनच घेईल. हे वाक्य मला खूप त्यांचं पटलं, त्यामुळे मी इथं जॉईन.